नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज अक्षय तृतीया आहे आणि तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, अक्षय तृतीया होती त्यामुळे मला आज बऱ्याच सेवा करायच्या होत्या, जसे की कुमकुम अर्चन, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम अशा बऱ्याच काही सेवा करायच्या होत्या. पण झालं असं की काल संध्याकाळी मला मासिक धर्म आला, म्हणजे आपला प्रॉब्लेम आला, तर त्यामुळं मला ह्या सेवा काही करता आल्या नाही, त्यामुळं मला खूपच वाईट वाटलं. तर ज्या सेवा आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी करत असतो त्यांचा कधीही क्षय होत नाही, त्या कधीच कमी होत नाही. त्यामुळं आज केलेल्या सेवा ज्या असतात त्यांना खूपच महत्त्व असतं. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया असतो. तर त्या सेवा करणं आज माझ्या नशिबात नव्हतं, त्यामुळे मी खूपच नाराज झाले दिवसभर. म्हणजे आज काही नैवेद्यासाठी स्वयंपाक करायचा होता, तो माझ्या सासूने केला. तर आज दिवसभर काही थोडेफार मी व्हिडिओ काढले आहेत, ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, welcome. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज अक्षय तृतीया आहे, तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हणजे आपल्या पितरांचा सुद्धा सण मानला जातो आणि साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त असतो. त्यामुळे ह्या दिवशी खरेदीसुद्धा केली जाते, महत्त्वाची बोलणीसुद्धा केली जाते आणि काही नवीन वस्तूसुद्धा आपण घेतो. तर बघा, आपण बऱ्याच शुभप्रसंगी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो. आता नेमकं झालं असं, मी मनात ठरवलं खूप होतं की अक्षय तृतीयाला ह्या सेवा कराल, त्या सेवा कराल, पण नेमकं असं झालं की मला मासिक धर्म आला आणि त्यामुळं स्वयंपाकाची जबाबदारी आमच्या सासूबाईंवर आली. तर बघा, ते आता कुकर लावतायत, वरण भाताचा कुकर लावतायत, त्यांनी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली आहे. आता मासिक धर्म असल्यामुळे मला देवाला नैवेद्य दाखवता आला नाही, त्यामुळे मी स्वयंपाक सासूबाईंनीच केला. तर सासऱ्यांची आमची देवपूजासुद्धा झालेली होती आणि आता सासऱ्यांना चहा हवा होता, तर त्यांनी स्वतःच ठेवून घेतला चहा, कारण सासूबाईंचं वय पासष्ट आहे आणि त्यांनासुद्धा कामं पण सुचत पण नाही, म्हणून सासरे मदत करत होते. आता हा बघा इकडं माझा छोटा मुलगा आहे, हा हा रुसला होता मोबाईलसाठी, त्याला दूध पिताना मोबाईल हवा होता, मी दिला नाही त्याला, म्हणून र रडत होता तो. तर नैवेद्य द्यायचा असल्यामुळे मला स्वयंपाकामध्ये हात लावता आला नाही. तर माझा हा मोठा मुलगा तो सासूबाईंना मदत करतोय कांदा वगैरे चिरून द्यायला. सासूबाईंचं इथं पीठ मळून झाले आहे, कणिक थोडी घट्ट भिजवली आहे कारण पुऱ्या करायच्या होत्या. तर आता नाश्ता पण करायचा होता, तर सासूबाईंनी पोहे करायला घेतले. माझी सासू म्हणजे माझी आत्याच आहे, सख्खी आत्या. तर तर माझ्या सासूबाईंच्या हातचे जे पोहे आहेत ते आमच्या रिलेटिव्हमध्ये खूपच फेमस आहेत. खूप जणांना आमच्या आत्यांच्या हातचे पोहे आवडतात. तर सकाळी केलेले पोहे अगदी बऱ्याच वेळात नरम राहतात. तर बघा, आता बरीचशी तयारी स्वयंपाकाची झाली होती, आंब्याचा रस करायचा होता, म्हणून आता मुलगा आंबे पण धुवून घेत होता. नैवेद्यासाठी खरबूज आणलं होतं, तेही पण त्यांनी धुवून घेतला आहे आणि आता आंब्याचा रस करायला घेतला आहे. त्याचा आंब्याचा रससुद्धा तयार करून झाला. त्यांनी खूपच आजीला मदत केली. तर आम्हाला मध्ये थोडा वेळ होता, स्वयंपाक व्हायचा होता म्हणून आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता आणायचा होता म्हणून आम्ही मार्केटमध्ये आलो. त्यानंतर नर्सरीमध्ये गेलो. माझ्या घरामध्ये कोरफड आणि जो मनी प्लांट आहे तो त्याच्या कुंड्या खूप खराब झालेल्या आहेत, त्यामुळं नवीन कुंड्या घेण्यासाठी मी नर्सरीमध्ये गेले. तिथून दोन मोठ्या साईजच्या कुंड्या घेतल्यात कोरफड आणि मनी प्लांट लावण्यासाठी. आणि एक चिनी गुलाब असतो त्याचा रोप घेतलेला आहे. माझ्याकडं गॅलरी नाही आहे, पण खिडक्यामध्ये मी दोन तीन कुंड्या लावलेल्या आहेत. माझ्याकडं तुळस आहे, बेलाचं झाड आहे, पानांचा वेल आहे, असे दोन तीन झाडं आहेत. आता येताना बघा आम्हाला उंट दिसला. तर माझ्या मुलाचा, छोट्या मुलाचा हट्ट की मला उंटावर बसायचं आहे. एवढ्या उन्हामध्ये उंटावर कोणी बसतं का? पण हा बसला उंटावरचा शाना. बघा
ए पण नको म्हणू.
केवढं ऊन होतं आणि उंटावर बसलाय. कोण सांगणार ह्याला आता. आता घरी आल्यानंतर कोथिंबीर आणि कोथिंबीरसाठी सासू थांबली होती, त्यामुळं मग आता कोथिंबीर आणून दिल्यानंतर त्यांनी भज्याची तयारी करायला घेतली आहे. भजी करण्यासाठी सर्व साहित्य त्यांनी काढून घेतलं. मुलांनी भजीसाठी पीठ बनवून दिलं सासूबाईंना. तर त्यांनी आता भजी करायला सुद्धा घेतली आणि भजीसुद्धा आमची तयार झाली. त्यानंतर कुरडाई आणि भजी हे तयार झालं होतं. बटाट्याची भाजी झाली होती आणि पुऱ्यासुद्धा तयार झाल्या होत्या. नैवेद्यासाठी एक पाच सहा पुऱ्या केल्यानंतर मी मी म्हणलं आत्यांना की आत्या मी करते बाकीच्या पुऱ्या, मग बाकीच्या राहिलेल्या पुऱ्या मिस केल्या. तर अशा पद्धतीने जेवण तयार झालं आणि नैवेद्य दाखवला. थोडासा लेट झाला होता, बारा ते साडेबारापर्यंत व्हायला पाहिजे, पण थोडासा लेट झाला कारण तर पितृपक्षात आणि अक्षय तृतीयाला पितरांची आपण सेवा केलेली खूपच चांगली असती. तर बघा आता एवढा दिवसभर ऊन होतं आणि दुपारनंतर पाऊस आला, खूपच वादळ आणि पाऊस आला. तर माझा छोटा मुलगा अंश, त्याला खूप मज्जा वाटली. बघा तो खिडकीत उभा राहून कसा मोठ्या मोठ्याने ओरडतो आहे, खूप मज्जा आली त्याला. तर अशा प्रकारे पूर्ण दिवस गेला, कधी संपला दिवस कळलंच नाही. आज मी ऑफिसवरून सुट्टी घेतली होती खास की अक्षय तृतीया आहे आणि स्वयंपाक वगैरे करायचा आहे म्हणून, पण सगळाच प्लॅन माझा चौपट झाला आणि मासिक धर्म आल्यामुळं. तर अशा रीतीने आजचा दिवस गेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.